आणि आता माझा बॅकग्राऊंड बघून तुम्ही समजलाच असाल मी कुठे आलेलो आहे. Hello mummy, hello. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? आणि मस्त मजेत राहायलाच पाहिजे. आणि आपले व्लॉग जरूर बघताय ना, मला नक्की खात्री आहे, कारण खूप छान असा रिस्पॉन्स येतोय मागच्या काही महिन्यांमध्ये. तुम्ही आपले व्हिडिओज जे आहेत ते भरभरून बघता आहात, आपले मोठे व्लॉग्स असो, शॉर्ट्स असो, सर्व बघता आहात. आणि आता माझा बॅकग्राऊंड बघून तुम्ही समजलाच असाल मी कुठे आलेलो आहे. तर मी आलेलो आहे माझ्या कोकणातल्या गावी. बरेचसे सबस्क्रायबर जे आहेत ते आपले नवीन जोडले गेलेले आहेत, सो त्यांच्यासाठी माझ्या कोकणातल्या गावी आलो आहे मी. आणि आता फिलहाल मी माझ्या गावच्या घरातल्या इथे झाडं वगैरे लावतो त्या एरियामध्ये उभा आहे. सो थोड्याच वेळात तुम्हाला पण एक झलक देतो की माझं गावचं घर कसं दिसतं, काय दिसतं. आणि आता आहे शिमगोत्सव, जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे, होळीमध्ये कोकणामध्ये शिमगोत्सव असतो. प्रत्येक गावामध्ये पालखी वगैरे येते. आणि अगदी जर तुम्ही सावंतवाडीपर्यंत, जे आपलं कोकणातलं शेवटचं स्टॉप आहे तिथपर्यंत बघितलं तर शिमगा म्हटलं की प्रत्येक घरात, प्रत्येक गावात वेगळाच उत्साह असतो. घाई गडबडही तेवढीच असते. सर्व कामं जी आहेत ती फटाफट फटाफट करावी लागतात. आणि मुंबईवरून चाकरमानी तर खूप सारे येतात, माहितीच आहे तुम्हाला. होळी असो म्हणजे शिमगा असो किंवा गणपतीचा सण असो, चाकरमानी येतोच येतो, काहीही करून येतोच येतो. कामं वगैरे सर्व फाट्यावर मारून येतो, त्याला इंग्लिशमध्ये आपण इग्नोर म्हणतो. सर्व ते करून येतात. तसंच आम्हीसुद्धा आलो. आणि आता तुम्ही म्हणाल की अरे तू ट्रॅव्हल व्लॉग नाही बनवला का, डायरेक्टली शिमग्याचा व्लॉग बनवतोय. तर ट्रॅव्हल व्लॉग मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, सो तुम्ही तो चेक करू शकता. बाकी सकाळची आता वेळ आहे, खूप छान मस्त असं वातावरण झालं आहे. मागचा तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतच असेल चिमण्यांचा, पाखरांचा वगैरे. असं सर्व आहे आजचा माहोल पूर्ण. आणि मुंबईला खूप जास्त गरमी होते, पण गावाला त्या मानाने काहीच गरमी नाही वाटत आता सकाळच्या वेळीसुद्धा. आणि आम्ही मुंबईवरून जे आहे ना ते रात्रीचं आलेलो, काहीतरी दहा अकरा वाजता आम्ही आलेलो. तर तेव्हासुद्धा इतकं गारगार वाटत होतं रे, म्हटलं सकाळी गरम गरमी होत असेल उन्हा कारणाने, पण ॲक्च्युली तेवढं नाही गरम होत आहे. पण जेव्हा दुपार होईल तेव्हासुद्धा आपल्याला कळेल की गरमी होते की नाही होते. आणि ह्याच्या आधीसुद्धा आपण पालखीचा ब्लॉग बनवलेला आहे, त्यामध्ये पालखी संध्याकाळी आलेली, पण यंदा आपल्याकडे पालखी जी आहे ती सकाळी सकाळी येणार आहे. लगभग एक तुम्ही समजू शकता की दहा ते अकरा वाजेपर्यंत आपल्या वाडीमध्ये पालखी येईल.
आपल्या घरामध्ये कधी येते काय येते काहीच आयडिया नाही आहे. सो आता मी मूळ घराकडे पण जाणार आहे, त्याआधी तुम्हाला माझं कोकणातलं गावचं घर कसं दिसतं ते दाखवतो, जेणेकरून आपले जे भरपूर असे नवीन सबस्क्रायबर मागच्या तीन महिन्यात वाढलेले आहेत त्यांनासुद्धा कळेल. आणि जर तुम्हाला फुल अँड डिटेलमध्ये जर माझं कोकणातलं गावचं घर बघायचं असेल त्याचा पण व्हिडिओ मी खूप आधीच करून ठेवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता, ज्यामध्ये प्रॉपर सर्व डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. मस्तपैकी खूप अशी सनलाईट येते ना, एक नंबरवाला फील आहे. सो तुम्ही हा ब्लॉग फुल एन्जॉय करा. किती व्हिडिओ मोठा होता छोटा होता काहीच आयडिया नाही आहे, पण खूप छान असा ब्लॉग होणार आहे. आणि गेल्या वर्षीचा सुद्धा तुम्ही ब्लॉग बघा पालखीचा, तो पण खूप सुंदर झालेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला छोटा दिसेन, बट तो सुद्धा खूप छान असा ब्लॉग झालेला आहे. त्या ब्लॉगमध्ये आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही म्हणाल की काय फरक असणार आहे, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी चेंजेस होतच असतात. जरी आपले तेच सण असले, शिमगोत्सव असला, गणेशोत्सव असला, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी नवीन हे पाहायला मिळतंच. आणि हे सर्व मला तुमच्यासोबत शेअर करायला करायला आवडतं. सो बघा या साईडला हे आहे.
यायला इथे लोक मेहनत करते, त्यांचं काही घेऊ नको.
कसे आहात सागर काका?
बरोबर ना बाबा?
कसे आहात?
आम्ही मजेत, तुम्ही कसं भाई?
एकदम मस्त. नाही मी ॲक्च्युली माझ्या डोक्यात होतं हे दाखवायचं आहे, इकडे बघितलंच नाही मी.
एवढे आलं मेहनत करतोय मी ते
तर या साईडला सागर काका येते,
सकाळपासून फक्त रांगोळी काढतो. सागर, तुझा युट्यूबला तर फोटो पडला आता समज. ऑर्डर आल्या पाहिजे बघ.
मस्तपैकी मोठ्या अक्षरात लिहितात सुस्वागतम.
ही सगळी रांगोळी मी काढली.
चांगलं आहे ना, तुम्हाला येते रांगोळी काढायला.
काय मेहनत केली सकाळपासून.
<laughs> तर मित्रांनो इकडे बघताय, हे आहे माझं कोकणातलं गावचं घर. ॲक्च्युली नवीन घर आहे आणि मूळ घर जे आहे ते तिकडे खाली आहे. जातो दाखवतो तुम्हाला ते सुद्धा, तुम्हाला दाखवतो. आता इथे मम्मीने आणि काकीने मिळून थोडीफार रांगोळी काढले, जसं की इथे सुस्वागतम लिहिलं आहे. असं दरवर्षी काय पालखी अशी येते आमच्याकडे, अशी येऊन इथून येते, म्हणून मम्मीने इथे सुस्वागतम लिहिलेलं. पण यंदा बोलतात की वरतून येईल, म्हणून इथे पण एकदा मग सुस्वागतम लिहून टाकलं. ॲक्च्युली चुन्याने आज जी रांगोळी काढते, पण यंदा तेवढा काही वेळ नाही, त्यामुळे आपली नॉर्मल जी रांगोळी असते त्याच्यानेच मम्मी आणि काकीने मिळून रांगोळी काढले. आणि इथे जे रांगोळी बनते ना, इथेच आपली पालखी बसते. ह्याच्यावरती मस्तपैकी अशी शाल वगैरे येईल, तेव्हा अजून पण छान वाटेल. हा पूर्ण पालखीचा जसं लुक असतो त्या टाईपमध्ये रांगोळी आहे.
हम्म. तू काय करते?
ॲक्च्युली फार वेळ कमी आहे, कारण पालखी कधी येईल काय येईल काय सांगता येत नाही. तरीसुद्धा त्याच घाई गडबडीमध्ये मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. गणपतीमध्ये येतो तेव्हा तर फुल अँड प्रॉपरमध्ये आपला व्हिडिओ बनतोच बनतो, तरीसुद्धा आता तुम्हाला दाखवा म्हटलं. तर चहा पाणी वगैरे तर झालं नाही, जस्ट पाणी वगैरे पियालो आहे. आणि आता मी जातो जरा आपल्या मूळ घर मूळ घराकडे. शब्द उच्चारायला थोडे होत आहे, मूळ घराकडे चाललो आहे. Let's go. मूळ घर म्हणजे जिथे गणपती वगैरे आम्ही बसवतो गणपतीच्या सणामध्ये, ते वालं घर. तर अशा प्रकारचं आहे आमचं मूळ घर. ॲक्च्युली हे हे मूळ घर आहे, पण ह्याला खूप चांगल्या ह्याच्यामध्ये जांभा दगडाने बनवलं आहे. पहिल्याच्या वेळेला ह्याचा पूर्ण जो लूक आहे तो वेगळाच होता, पण तेव्हा अनफॉर्च्युनेटली आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं, नाहीतर ते सुद्धा घर आता आपल्या चॅनलमध्ये कॅप्चर असतं. बघूयात आपण आपल्या मूळ घरामध्ये कोण कोण आलेलं आहे. तर इथे आहे रुद्र. मग इथूनच येतोय, इथून येण्याचा रस्ता नाही आपला. आणि हा आपला छोटू रुद्र, ह्याला तर तुम्ही ओळखताच है ना रुद्र? हाय कर सर्वांना, सर्व आधी हाय कर, आधी मग दाखवतो तुला. हा हे बघ, दिसतंय हे बघ आपलं घर. हॅलो मामा, मस्त आहात ना? कसे आहात? तर पूजा आत्याचा हे मिस्टर आहेत, आपण त्यांचा पण एक ब्लॉग बनवलेला, जो की तुम्ही आम्हाला खूप व्ह्यूज गेले माहिती आहे, जवळजवळ हजार पंधराशे व्ह्यूज गेले सर्व व्हिडिओजना, साखरपुडा, हळद, लग्न सर्वांना. आणि इकडे सुद्धा पालखीची इथे तयारी केलेली आहे. जसं की तुम्हाला म्हटलं की मस्त आपण तिथे शाल वगैरे टाकणार आहे त्या टाईपमध्ये. हाय आत्या.
हाय, बघ कशी चालली झाली.
<laughs> हाय आत्या, मस्त, तू कशी आहे?
हाय, कसं आहेस? मी पण मस्त.
ए तिघींचा पण घे ना, थांब ना एक मिनिट.
आजी बऱ्या आहेत ना?
व्हिडिओ करतोय बाबा.
हा मस्त. ए इकडे ये.
काय?
आपल्या तिघींचा तर घेतोय ना
फोटो काढू?
फोटो काढ, व्हिडिओ घे, कशी घे.
अरे ते कॅमेरा करतोय ग,
चालेल ना, त्याच्यात काय.
व्हिडिओ बनवतोय तो.
<laughs>
हा
हा, युट्यूबला
हा
अरे रे.
टाकणार आता तुला.
यू हा यूट्यूबला जातं. तर मित्रांनो बघितलं मूळ घर माझं, आमचं सर्वांचं मस्त असं आहे. जातो आता आपल्या घराकडे पुन्हा एकदा, काय तयारी झाली काय नाही दाखवतो तुम्हाला. बाबा बरे आहेत ना?
बरं आहात ना तुम्ही पण? हो. अजून एक आपले खास व्यक्ती तुम्हाला दाखवायचेच राहिले. हे बघा, हेल्मेट काढा.
हाय,
सुशांत काका, कसे आहात?
मजेत. तुम्ही?
मस्त. बाईक वरून आलात तुम्ही?
एकदम फर्स्ट क्लास, शिमगा जोरात.
<laughs> आता संपूर्ण अंगणा बघताय रिकाम आहे, त्यामुळे मस्तपैकी असा आपला शॉट बनतोय. आणि इथे आता तुम्ही म्हणाल की इथे पाट का ठेवलेला आहे, तर निशाणी असते ना, निशाणी ती इथे ठेवली जाते. त्या निशाणीच्या मानपानासाठी, मानासाठी इथे एक आसन आम्ही तयार केलेलं आहे, जे की प्रत्येक घरामध्ये असं काही ना काहीतरी आसन तयार करतातच. सो छानपैकी अशी रांगोळी पण काढलेली आहे याच्या भोवती. इथे निशाणी ठेवणार आणि मग इथे आपली पालखी ठेवणार. तुळस पण बघताय, शपथ बघा, तुळस बघा किती छान आलेली आहे, भरभरून तुळस आलेली आहे बघताय, एक नंबर. मित्रांनो, आता मी बघायला आलेलो की पालखी कुठपर्यंत आलेली आहे. तर आत्ताच या घरातून पालखी निघालेली आहे आणि आता शेजारीच एक घर आहे तिथे पालखी जाईल. मग जवळच हनुमानाचं मंदिर आहे तिथे पालखी जाईल आणि मग तिथून आमच्या वाडीमध्ये एक एक घर पालखी येईल. जसं की तुम्ही बघताय मित्रांनो, आम्ही पालखीजवळ आलेलो आहोत. पालखी आता या घरामध्ये आहे. अ, तर इथून आपल्या वाडीची सुरुवात झालेली आहे प्रॉपरलीरित्या. आणि आता इथून एक एक घरं करत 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 सर्वांकडे आता पालखी जाईल. तर इथे आमच्या गावामध्ये खूप सुंदर असं हनुमानाचं मंदिर आहे, तिथे आता पालखी आणलेली आहे. आणि इथे मुलं इथे मस्तपैकी निशाणी वगैरे नाचवतात. मित्रांनो, फायनली मंदिरातून पालखी निघालेली आहे. आता मला असं वाटतं की आता आपल्या इथे यायला सुरुवात होईल.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे. हा, दे सूरज. हा, येऊ दे ना, येऊ दे. येणार घेऊ दे पुढे घर परत. चला पुढे.
बस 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 असं असं ठेवा, धरून ठेवा. त्याला पाय पाय धुवा.
तर मित्रांनो, सर्वात पहिला आमच्या मूळ घराकडे आता पालखी आलेली आहे. आत्या इथे पालखीचे पाय वगैरे धुते. मग आम्ही पालखीची पूजा करतो आणि मग पालखीला घरामध्ये आसनस्थ करतो.
ते आता
त्यांना लाव दोघांना तिघांना.
येऊ दे. हा, थांब, थांब, थांब.
सुशांत कदम कालका तू बनलेली आहे. तू वरती तू मान्य करून घेशील त्याच्या मुला माणसा धंदा रोजगार सर्व सुखाची काही मनाची इच्छा असेल ते मनाची इच्छा पूर्ण करशील, सुखाची सांभाळी.
बंद करू काय बोल.
तर मित्रांनो, आपलं जे आता कुलदैवताचं मंदिर होतं तिथून पालखी आता बाहेर निघते आणि आता इकडे या घरामध्ये पालखी चाललेली आहे. तर आता थोडाच वेळ जो आहे तो शिल्लक राहिलेला आहे आपल्या घरामध्ये पालखी येण्यासाठी. पाठीमागे बघताय बरीच गावातली माणसं इथे जमा झालेली आहेत. खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय आणि खूप प्रसन्नदायी वातावरण आहे. ॲक्च्युली काय आहे की दरवेळी जर बघितलं ना तर आमच्याकडे दुपारची पालखी यायची आणि एकदाच संध्याकाळी पालखी आलेली, पण यावेळेला खूप सकाळी सकाळी पालखी येते, त्यामुळे खूप जास्त अजून मला खूप छान वाटतं आणि मॉर्निंग म्हटलं की एक नंबरच वाटतं. आणि शिमग्यात आणखीन एक कारण म्हणजे असं काही ना काहीतरी खाऊ प्रत्येकाकडे भेटत असतो, जसं की यांच्याकडे हा खाऊ भेटलेला आहे. प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी खाऊ वाटतातच. लहान मुलांची तर फार मजा होते आजच्या ह्याच्यात. आणि आमची जी पालखी आहे ती येते आमचं जे ग्रामदेवताचं मंदिर आहे ना तिकडून पालखी येते.
रिसेंटच ब्लॉग आहे काही महिन्यांपूर्वीचा, तो जर तुम्ही चेकआउट केला तर त्यामध्ये अ, ग्रामदेवताचं मंदिर आमचं कसं आहे ते मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. ॲक्च्युली ते जे मंदिर आहे ते अंडर कन्स्ट्रक्शन होतं त्यावेळेला, परंतु आत्ता जे मंदिर आहे ते पूर्ण छान कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. खूप छान रंग वगैरे त्याला मारलेला आहे, खूप छान असं मंदिर केलेलं आहे. तिकडे सानं वगैरे भरतं. मी जेव्हा लहान होतो तेव्हा सानेवरती आलेलो, यंदा काही आलो नाही. पुन्हा कधी योग आला तर नक्कीच त्याचा पण एक ब्लॉग बनवेन आणि ते सुद्धा तुम्हाला बघायला खूप आवडेल, कारण सान्यावरती पण एक वेगळीच मजा असते. एक छोट्या प्रकारची तुम्ही जत्रा म्हणू शकता असं असतं तिथे. अ, तिकडून पालखी येते, एक एक गाव कॅप्चर करत येते, असं बरेच दिवस जातात. एक शेड्यूल तयार केलेला असतो, मग त्या शेड्यूलनुसार आम्ही इथे येतो गावी. आता काल आणि आज आमच्या वाडीमध्ये पालखी होती. सो कालचा जो संपूर्ण दिवस आहे तो बाकी कुठे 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 गेला असेल आणि आजचा संपूर्ण दिवस जो आहे तो आमची वाडी, आमच्या आजूबाजूच्या वाड्या ज्या आहेत ते सर्व आज कवर होतील. पालखी जोवर इथे आहे तोपर्यंत जरा आपल्या घरी जाऊन बघूयात काय काय तयारी झाली आहे, कारण की लवकरच आता आपल्या इथे पालखी येईल. तर इथे बघता फुलांचे असे पाकळ्या इथे ठेवलेल्या आहेत, कारण वरतूनच आपली पालखी येणार आहे अशी. आणि इथे आपण असे शाल वगैरे अंतरले आहेत, त्या साईडून आम्ही पूजा वगैरे करतो.
घ्या, पूजा करून घ्या, पूजा करून घ्या.
चला ओटी भरून घ्या पटापट.
वाट एकदम कडक आहे, कडक वाट आहे. मी जातो पुढे. कडक आहे, कडक आहे.
अरे अरे ए थांबा रे, घाई करू नका. उतरायचं आहे ते वर. सावकी सावकी.
या, चला पुढे, या पुढे. एक मधून या, मधून या. चला पुढे.
चला या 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 या.
साईडला बघा.
चला या या पुढे, या पुढे चला.
या असं फिरून या.
खाली खाली बघा. चला चला पुढे, चला पुढे.
खाली बघा.
चला चला चला
चला चला.
अगदी व्यवस्थित आरामात असं दर्शन झालं आमचं. थोडी घाई गडबड होतेच म्हणा तरीसुद्धा, पण दर्शन एकदम छान वाटलं. तुम्हाला पण व्यवस्थित दर्शन भेटलं असेल अशी मी आशा करतो. आमची पालखी वगैरे तुम्हाला व्यवस्थित दिसली असेल ब्लॉगमध्ये. चला तर मित्रांनो, आपली जी वाडी आहे फिनिश झालेली आहे आणि आता दुसऱ्या वाडीमध्ये पालखी चाललेली आहे. आम्ही पालखी सोडायला आलेलो इथपर्यंत.